मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, घर किंवा flat खरेदी करताना सर्व टर्म्स आणि कंडिशन्स व्यवस्थित पाहूनच खरेदी केलं पाहिजे, खास करून शहरी भागात बिल्डरकडून घर किंवा flat खरेदी करताना. कारण सध्या शहरातील घरे आणि flat धारकांसाठी सर्वात मोठी समस्या असते ती त्यांच्या कार पार्किंगची. कारण कार असणे आता अगदी नॉर्मल झालं आहे. मग घर किंवा flat तर खरेदी केला, मात्र मग पुरेशी कार पार्किंग नसल्यामुळे गैरसोय होऊन जाते. बऱ्याचदा खरेदीच्या वेळी पार्किंगसाठी प्रशस्त जागा असेल असे आश्वासन बिल्डरकडून देण्यात येते, मात्र प्रत्यक्षात पार्किंगसाठी उपलब्ध असलेल्या जागेच्या तुलनेत वाहनांची संख्या मात्र अधिक असते. मग अशा वेळेस खरेदीदारांमध्ये आपापसात वाद होतात. राज्यात मुंबईसह अन्य मोठ्या शहरांमध्ये पार्किंग ही न सुटणारी समस्या बनली आहे. सार्वजनिक ठिकाणांसह निवासी प्रकल्पांमध्येही पार्किंगच्या समस्या दिवसेंदिवस वाढतच आहे. बिल्डरांनी विकलेली आणि वाटप केलेल्या पार्किंगबाबत महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरण म्हणजेच महारेराकडे अनेक तक्रारी आल्या आहेत. ग्राहकांना बिल्डिंगच्या पार्किंग जागेतील बीममुळे कार योग्यरित्या ठेवता येत नाही, पार्किंग करता येत नाही. शिवाय पार्किंग छोटी असल्यामुळे कारमधून बाहेर येण्यासाठी दरवाजा उघडता येत नाही, यासारख्या अनेक तक्रारी महारेराकडे वाढल्या आहेत. मग या तक्रारींवर तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र रिअल इस्टेट नियामक प्राधिकरणाने म्हणजेच महारेराने पार्किंग संदर्भात एक नवीन परिपत्रक जारी केले आहे. महारेराने जे नवीन परिपत्रक जारी केले आहे त्यानुसार flat खरेदी करताना बिल्डरांना पार्किंगची हमी देणे आता बंधनकारक आहे. flat व अन्य निवासी संकुल खरेदी करताना आवंटित केलेल्या पार्किंगवर वाद होऊ नये म्हणून नवीन परिपत्रकात ग्राहकाला पार्किंगची लांबी, रुंदी, उंची, पार्किंग क्रमांक आणि बिल्डिंगमध्ये पार्किंगच्या जागेशी संबंधित सर्व गोष्टींसाठी महारेराने आदेश जारी केले आहे. मित्रांनो, फ्लॅटची रजिस्ट्री करताना आता बिल्डरांना पार्किंगची सर्व माहिती वाटपपत्र आणि विक्री करारासोबत जोडून देणे बंधनकारक आहे. यामध्ये covered parking, garage, open parking आणि मेकॅनाइज पार्किंगसाठी नवीन नियमांचा समावेश आहे.
मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगतो की सदनिका नोंदणीच्या वेळी म्हणजेच flat किंवा घर घराची खरेदी करताना तिची नोंदणी करताना अलॉटमेंट लेटर आणि विक्री करारामध्येच पार्किंगचा सर्व तपशील असलेले जोडपत्र जोडणे हे आता बंधनकारक केलेले आहे. या जोडपत्रात जेथे पार्किंग दिले जाणार आहे तिथला क्रमांक, पार्किंगचा आकार, उंची, रुंदी, पार्किंगचे इमारतीतील ठिकाण याबाबतच्या सर्व तपशिलाचा उल्लेख हा करावा लागणार आहे. त्यात कुठल्याही त्रुटी राहू नये यासाठी महारेराने या जोडपत्राचा आदर्श मसुदा देखील जारी केला आहे. आता बिल्डरांना पार्किंग जागेची इत्थंभूत माहिती वाटप पत्र आणि विक्री करारासोबत द्यावी लागणार आहे. मित्रांनो, रिअल इस्टेट व्यवसायात पारदर्शकता आणि कार्यक्षमता आणि घर खरेदीदारांचे हितरक्षण करणे या उद्देशाने हा कायदा भारतीय संसदेने संमत केला आहे. महारेरामुळे संपूर्ण रिअल इस्टेट व्यवसायाचे नियमन तसेच त्यातून उद्भवणाऱ्या तक्रारींच्या निवारणासाठी एक सक्षम यंत्रणा उभी राहिली आहे. मित्रांनो, महारेराने हा जो निर्णय घेतलेला आहे याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे आणि या निर्णयामुळे जे खरेदीधारक आहेत त्यांना पार्किंग संदर्भात समाधान हे मिळू शकेल का, हे तुम्ही तुमचं वैयक्तिक मत याबद्दलचं नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही नक्कीच मित्रांनो या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, ही इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून शेअर नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.